हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. तर आज आहे सोमवार आणि आत्ता वाजलेले आहेत दुपारचे 2. तर मला थोडंसं संदर्भातच बोलायचं आहे आणि मी तुम्हाला दाखवणार आहे की मी म्हणजे ब्लाऊज शिवून आणल्यात आपल्या साड्यांवरचे संक्रांतीच्या, ते दाखवते तुम्हाला. तर <clears throat> मला एका यांनी अशी कमेंट केली होती, बघा मागे व्हिडिओ टाकलेला आहे मी, ती सोसायटीमध्ये काय घडलं होतं याबद्दल व्हिडिओ टाकला होता. तर त्याच्यावरती त्याचं असं म्हणणं आहे की यूट्यूबला कशाला टाकता म्हणे ते व्हिडिओ आणि सोसायटीचा मामला आहे तर तुमच्या तुम्ही बघा. तर त्याला मला एक सांगायचं आहे की तुला कोण सांगितलं माझ्या चॅनलला येऊन तोंड घालायला? माझा चॅनल आहे आणि माझ्यासोबत जे काही घडतं ते मी इथं टाकणार, तू सांगणारा आहे कोण? आणि मी इथून पुढं पण तेच करणार आहे. माझ्यासोबत जे काही घडेल आणि रिअल असेल ती मी नक्कीच इथं शेअर करणार आहे. कुणाला आवडलं तर बघा, नाही आवडलं तर तसंच जा, मला सांगायची गरज नाही, कारण हा माझा चॅनल आहे आणि मी ठरवल माझ्या चॅनलवरती काय टाकायचे काय नाही टाकायचे. ते असलेले व्हिडिओ टाकतात ना त्यांना जाऊन सांगतो की काय टाकायचं आणि काय नाही टाकायचं. ते नॉर्मल व्हिडिओला आपल्यासोबत जे घडले ते सांगायची मनाई करणं ही तो शिकवायची गरज नाही आहे मला. ओके, तर चला मी तुम्हाला दाखवते की मी काय मागवलं आहे पण मिशोवरून. तर हे बघा, मिशोवरून एक पार्सल आलेलं आहे. आपण हे अनपॅक करूया. म्हणजे मी तुम्हाला दिसणारच आहे काय मागवले ते. कधी कधी डोकं खराब होतं असं. मी ती कमेंट्स वाचून बरेच दिवस झाले पण मला वेळ नव्हता आणि अशा फालतू गोष्टींकडे मी लक्ष देत नाही, कारण निगेटिव्ह कमेंट्स, वाईट कमेंटकडे नाही, मी चांगल्या कमेंट्सकडे लक्ष देणारी मुलगी आहे आणि मी चांगल्याच कमेंट्सला रिप्लाय देणार आहे, वाईट कमेंटला बिलकुल नाही. तर हे बघा, हे अशीच कुर्ती आहे, कारण ह्याच्यातलीच पिंक मी मागवली होती, यूज करून माझी ती खराब पण झाली आणि खूप आवडली होती ती मला, मस्त दिसते, बांधणी प्रिंटमध्ये खूप छान दिसते. आणि हे बघा मस्त आहे. तर कुठे काही प्रॉब्लेम आहे का वगैरे फक्त चेक करायचा, बाकी काहीच बघायची गरज नाही आहे, कारण खूप छान निघतात. हे कॉटन असतं त्यामुळे तर धुतल्यानंतर आकसतं, म्हणून मी थोडी मोठी साईज मागवलेली आहे, एल. इथे तुम्हाला दिसत असेल एल साईज मागवली आहे मी. आणि ह्याच्यातला पिंक खूप सुंदर होता, तो पण मी यूज करून हे केला आहे. आणि आत्ता जांभळा मागवलेला आहे.
तर बघूया. ह्याच्यासोबत हे येतं, मांस येतं, पण कदाचित दिलेला नाही आहे आणि तसंही आता मांसची आपल्याला गरज नाही आहे, कारण माझ्या त्या पिंकसोबत आलेला सुद्धा मी यूज केला नव्हता. आणि आता मी तुम्हाला दाखवते ब्लाऊज. ब्लाऊज खूप सुंदर आणि मस्त हे केलेलं आहे त्यांनी. तर हे मी असंच नाही घालत, मी वॉश करते आणि नंतर घालते. घातल्यानंतर ह्याच्यावरती तुम्हाला व्हिडिओ. तर आहे, ठीक आहे, कुठं काही फाटलेला वगैरे नाही आहे. ओके आहे तसं, बघूया. तर आता मी तुम्हाला दाखवते ब्लाऊज स्टिच करून आणलं. हे बघा, हे बघा, कफ लावूनच हे केलेलं आहे. पैठणी साडीवरचा आहे आणि मी याला वेगळी कपडा लावलेला आहे. ऑर्गेन्झा नेटमध्ये आहे, त्याचे स्लीव्ज बनवलेले आहेत आणि ही बॉडी पूर्ण पैठणीच्या ह्याच्यातले, ही बॅकचं आहे. ह्याला आपल्याला आता हे बनवायचं राहिले, लेस लावायची राहिली. लेस लावल्यानंतर ह्याला छान लुक येईल, ते करायचे. ही लेस आणलेली आहे त्याला लावायला घेऊन जायची. तो झाला ब्लॅक पैठणीवरचा. आणि हे दाखवते तुम्हाला. तर हे बघा, समोरची साईड आहे, चौकोनी गळा घेतलेला आहे, समोरची साईड आणि चौकोनी गळा. आणि हे बघा बॅकचा असा घेतलेला आहे. आणि स्लीव्ज अशी बनवलेली आहे याची, खाली इथं लेस लावलेली आहे. ते असं दिसणार. ओके, तर असे बनवलेली आहे. हे बघा, ही पण काठपदराचीच साडी आहे माझी. मी दोन घेतल्या आणि ती ब्लॅक मी संक्रांतीसाठी खूप दिवसापूर्वीच घेतली होती, परंतु त्याचा काही ब्लाऊज वगैरे रेडी झाला नव्हता. आत्ता रेडी करून घेतला मी संक्रांतीसाठी. नेमकी संक्रांतीला ब्लॅक घालायचं नाही आहे ह्या वेळेला. मग ही आहे दुसरी ग्रे आणि थोडासा रॉयल ब्ल्यू. तर हे हे असं आहे आणि हे ब्लॅकवाला असा आहे. तर हे आपण दोन ब्लाऊज शिवलेले आहेत आणि आणखीन एक पण आहे, पण तो वर्कची साडी आहे, त्याचा आहे तो. तर तो हा तुम्हाला आवडणार नाही कदाचित. स्लीवलेस आहे, म्हणजे खूपच छोट्या लेस. हे बघा, हे बॅक आहे आणि मी प्रत्येक ह्याला कप लावते. ब्रा नाही यूज केली तरी चालते, पण कपनी फिनिशिंग छान बसते. तर हे एक आहे, व्हाईट कलरची साडी आहे आणि ही पण मीशोवरूनच ऑर्डर केली होती. खूप सुंदर साडी आहे. तर हे बघा, एवढे छोटेसेच त्याच्यावरती बनवलेलं आहे. तर कप असले की फिनिशिंग छान येते आणि साईडला चेन केलेली आहे. तर हे मी काल रात्री घेऊन आलेली आहे. टाकून त्याला आठवड्यापेक्षा जास्ती, 2 आठवडे झाले होते आणि काल रात्री घेऊन आले. तरी त्यांना त्याच्याकडे लेस नव्हती म्हणून त्यांना लेस नाही बसवली, तर थोडा लुक गेला आहे त्याचा. म्हणून आता मी लेस आणलेली आहे, त्याला लेस देऊन परत आज त्याच्याकडे मला हे घेऊन जायच्यात आणि कुठे काही थोडंसं थोडे थोडे प्रॉब्लेम आहेत ते सॉल्व करून आणायचे. तर हे कसे वाटले तुम्हाला ब्लाऊज? मस्त डिझाईनचं शिवतो तो आणि मला असेच ब्लाऊज लागतात. तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं बघा, मी ब्लाऊज का शिवला नाही आहे त्या साडीवरचा, तर मला असे डिझायनर लागतात. आणि तो दीपोळीच्या पिरियडमध्ये त्यानं घेतलेच नाही माझ्याकडून ब्लाऊज शिवायला आणि त्याच ह्याच्यावरचे मग ते ब्लाऊज आत्ता त्यानं शिवलं. तर ही संक्रांतीला मला आता घालायला होईल. दीपोळीच्या साडीचा पण आणि संक्रांतीच्या साडीचा पण दोन्ही शिव. एक विषय मला थोडक्यामध्ये तुम्हाला सांगायचा आहे की खास करून मुलींसाठी, महिलांसाठी आहे सांगायचं. जर तुम्हाला एखादा व्यक्ती असा म्हणत असेल की माझी बायको मला बघतच नाही, माझी बायको मला जेवायलाच देत नाही, माझी बायको अशी, म्हणजे बा ते त्याच्या बायकोबद्दल जर तो तुम्हाला तुमच्यासमोर वाईट बोलत असेल आणि त्याची बायको कशी चुकीची आहे, कशी ह्या माणसाला किती त्रास आहे असं दाखवत असेल, तर समजून जा की त्याच्या डोक्यामध्ये वेगळंच चाललेलं आहे आणि तो तुम्हाला पटवून देण्याचा प्रयत्न करत आहे की त्याचे आणि त्याच्या बायकोचे रिलेशन चांगले नाही आहेत, म्हणजेच तुम्ही त्याला त्याच्या लफड्यात फसावं. कळलं? तर असंच एक नालायक माणूस आहे आणि जो माझंच रिलेटिव्ह आहे. तर मला आता तुम्ही म्हणाल त्याच्याबद्दल का सांगत आहे, तर त्याच्याबद्दल यासाठी सांगत आहे, तोच अनुभव मला आत्ता पण आला, तोच अनुभव मला इथे पण आला. एक व्यक्ती पहिले तर तुम्ही कुठे राहता, किती नंबरला राहता आणि असं तसं, एक एक वेळा भेट झाली, दुसऱ्या वेळेला भेट झाली, तिसऱ्या वेळेला भेट झाली. तिसऱ्या वेळेला भेट झाल्याच्यानंतर तो म्हणतो की काहीच उपयोग नाही आहे, आई असूनसुद्धा मला बाहेरून डब्बा आणून खावा लागतो, बायको असूनसुद्धा मला बाहेरून डब्बा खावा लागतो, आई वडील काय आई बापा असून बायको असून काही उपयोग नाही आहे, असं तसं त्याचं म्हणणं होतं. तर मला सांगा, असे कुठले आई वडील आहेत हो जो मुलाला बघत नाहीत, मुलांना बघत नाहीत, हं? किंवा मुलांचा विचार करत नाहीत? मग बायको बायको असून सुद्धा म्हणजे ह्याला बाहेरून आणून खावं लागतं, काही उपयोग नाही, तर मग कशाला राहतो तिच्यासोबत? दे ना सोडून, बरोबर ना? द्यायचं सोडून. मग जर तुम्हाला तुमच्या बायकोसोबत पटत नाही, तुम्ही तुमच्या बायकोसोबत बायको तुमचं काहीच करत नाही, तर मग तुम्ही बायकोसोबत राहता कशाला, बरोबर ना? म्हणजे लोकांना दाखवून तुम्हाला द्यायचं आहे काय समोरच्यांना? म्हणजे मला मुलींना आणि महिलांना हे सांगायचं आहे, जर एखादा व्यक्ती तुम्हाला जाणून बुजून अशा काही गोष्टी सांगत असेल त्याच्या घरातल्याबद्दल, बायकोबद्दल, की ती माझं हे करत नाही, ती अशीच आहे, ती तशीच आहे, ती तशीच आहे, तर समजून जा की त्याला असं पटवून द्यायचं आहे तुम्हाला की तुम्ही त्याच्या प्रेमात पडावं, तुम्ही त्याच्यावरती विश्वास ठेवावा आणि तुम्ही त्याच्या त्या जाळ्यात अटकावं, यासाठी तो तुमच्याशी बोलत आहे, बरोबर? आणि खरंच असं आहे, समजून घ्या तुम्ही. हे झालं इथल्या व्यक्तीचा विषय. मग मी तो विषय लगेच तिथून ठीक आहे म्हणून मी कट मारून आले. तुला मला सांगून काही उपयोग होणार नाही, बरोबर? आणि तुझा असं फालतू गोष्टी ऐकण्यात मला इंटरेस्ट नाही, कारण मी हे ऐकते माझ्या नातेवाईकांचं ऐकून ऐकून माझे कान पकलेत आणि सांगून सांगून माझं तोंड दुखतंय त्याला. माझा आत्तेभाऊचा आहे, मी तुम्हाला सांगते, आत्तेभाऊ आहे तो, मागील किती वर्षापासून, जवळजवळ 12 वर्षापासून तो त्याच्या बायकोचं घराणं मला फोन करून गात आहे. त्याचं तर असं म्हणणं आहे, विचार करा, त्याचं तर असं म्हणणं आहे, मुलं छोटी होती त्यावेळेला, तेव्हापासून तो तो बायकोचं घराणं गात आहे. तर आज त्याचे मुलं मोठे झालेत, म्हणजे 18, 19, 20 वर्षाचे मुलं आहेत, दोन मुलं आहेत त्याला. आणि तो तेव्हा 12 वर्षापासून मला फक्त एकच सांगत आहे, ती मला आवडत नाही, ती नीट राहत नाही, ती मला माझं काही काम करत नाही, मी बाहेर जाऊन जेवण करतो, ती माझं कुठलंही काम करत नाही, मी बाहेर खातो, मी माझं माझं काम मी स्वतः करतो, असं सतत सांगत आहे. तर मी त्याला म्हणजे खूपदा ऐकून घेतलं, समजून सांगण्याचा प्रयत्न केला की असं होत नाही आणि जरी असं करत असेल तर तू तिला सांग ना की तू सगळं आणून देतोय म्हटल्यानंतर तिनं ही करायला पाहिजे. आणि अशी कुठली बायको आहे होत की जी नवऱ्याचं काहीच काम करत नाही? मग त्या बायकोचा उपयोगच काय आणि मग तिच्यासोबत राहण्यात अर्थच काय? आणि मग तुम्ही का राहता? तुम्ही मिंदे आहेत का? ॲडजस्ट करायची, ॲडजस्ट कुणासाठी करायची असते की समोरचा व्यक्ती खूप चांगला आहे, तुमच्याशी खूप चांगला वागत आहे आणि त्याला काहीतरी प्रॉब्लेम आहे आणि म्हणून तुम्ही ते ॲक्सेप्ट करता, ॲडजस्ट करता, ती मी समजू शकते. प्रॉब्लेम म्हणजे मेडिकल प्रॉब्लेम समजून घ्या तुम्ही, की समजा तो बेड रेस्टवरती आहे किंवा ती तब्येत सारखी ठीक नसते आणि ते त्याला खूप असा काहीतरी प्रॉब्लेम आहे आणि जे आपल्याला माहिती आहे आणि ती काही म्हणजे आजार आहे तो व्यवस्थित होऊ शकत नाही किंवा त्याच्यामुळे त्याला ती त्रास होत आहे, तर ती तेवढी क्षमता नाही आहे की ती ती कामं करू शकते. तर त्या लोकांसाठी ठीक आहे बाबा, तुम्ही ॲडजस्ट करणं, समजून घेणं, त्यावेळेला मी म्हणेन की अरे वा, तुझ्यासारखा कुणी नाही आहे, बरोबर ना? जर ती व्यक्ती धडधाकट आहे, तिला कुठलाही आजार नाही आहे, ती मस्त खाती पिते, स्वतःची सगळी कामं करते, त्या घरात राहते, ऐश आराममध्ये ऐश करते आणि ते नवऱ्याची कामं करत नाही आणि नवरा पण गप्प बसतो आणि दुसऱ्यांना घराने सांगतो, नातेवाईकांना सांगतो, मित्रामैत्रिणीला सांगतो, तर मग तुझा काय उपयोग आहे? बरोबर ना फ्रेंड्स, तुझा काय उपयोग आहे मग? मला तेच सांगायचं आहे की मी त्याला खूपदा बोलून झाले. मग मी म्हटलं तू कशाला राहतो तिच्यासोबत, डिवोर्स घे, डिवोर्ससाठी अप्लाय कर किंवा तू सोडून दे तिला. आपण का असं म्हणजे आता किती ऐकून ऐकून किती ऐकणार आहे हो? प्रत्येक वेळेला फोन केले की जर घरानंच असेल की ती अशीच करते, ती तशीच करते, ती काहीच करत नाही, हेच करत नाही, माझ्या आई वडील आलेले आवडत नाहीत, माझी आई आली की भांडण काढते, माझे वडील आले की भांडण काढते, माझं कोणी नको आहे, ही जे इथं येऊन राहतात म्हणजे कायमचे सुद्धा राहतात, 6-6 महिने राहतात, 2-2 महिने राहतात, असं असं त्याचं म्हणणं आहे. <clears throat> तिच्या माहेरची माणसं 2-2 3-3 महिने येऊन राहतात आणि ह्याचं कोणी 2 दिवस जरी आले तरी ती बाई भांडण काढते आणि प्लस ह्यांचं तर काही करतच नाही, असं म्हणजे मग कशाला राहायचंय तिच्यासोबत, बरोबर ना? द्यायचं ना सोडून मग. असं माणूस कधी करतो, असं माणूस कधी करतो? मग तेच मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. जो माझा रिलेटिव्ह आत्ते भाऊ जरी असला तरी मला त्यालासुद्धा मी खूपदा सांगितलेलं आहे आणि त्याचासुद्धा मला ते आवडत नाही आहे आणि त्याचा स्वभाव तसला नीचपणाचा आहे, तो पण मला आवडत नाही आहे की तुम्ही लेडीजला सांगता, आज मला सांगतो तर उद्या कुठल्या फ्रेंडला सांगत असेल आणि मग ती ते हे करायचं, म्हणजे नाही का असं कुठल्याही इराद्याने सांगायचं समोरच्याला की आपल्या डोक्यामध्ये घाण आहे, समोरचा व्यक्ती आपल्या त्या गोष्टीत फसला जाईल आणि समोरचा व्यक्ती आपल्याला लाईक करण, आपल्यावरती प्रेम करण, असं मनात ठेवून हे विचार असतात. तर जर तुमच्यासमोर असं कोणी बोलत असेल तर त्याच्या पटकन जाळ्यात जाऊ नका, फसू नका आणि अशा लोकांपासून लांब राहा तुम्ही. कारण हे लोक असेच तोंड मारणारे असतात. त्यांचं एका ठिकाणी पोट भरत नाही, मन भरत नाही, म्हणून त्यांना 17 ठिकाणी जायची सवय असते. आणि ह्यांचा एक प्रकार डुक्करासारखीच जात असते. किती त्याला हे करा, ती त्याला अशी सवयच असते, इथं तोंड मार, तिथं तोंड मार, तिथं तोंड मार. ती एकासोबत रिअल कधी राहू शकत नसतं. <coughs> बरोबर ना? माझं काही चुकतंय का? खरं सांगा मला. हे दोन म्हणजे मला ही तर गोष्ट आठवणीत पण नव्हती, परंतु मला ही गोष्ट आता इथं आल्यानंतर पण एका व्यक्तीकडून ऐकल्यानंतर मला ते डोक्यात क्लिक झालं, म्हणून मी ते की बाबा हा असंच कोणीतरी आपले पण नातेवाईक होते आणि त्यांनी असं बोलायचं सारखं, म्हणून मी तो तो विषय इथं मांडलेला आहे. बाकी माझा कुठलाही इरादा नाही आहे. तर तोंड मारणं बंद करा, एका ठिकाणी दिल्या घरी सुखी राहा, बरोबर ना? तर चला, चुकलं असेल तर क्षमा करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपली आपली काळजी घ्या. आवडला व्हिडिओ तर नक्कीच सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. बाय.